ॲज अ बिझनेस ओनर तुम्हाला तुमचा बिझनेस ग्रो करायचा आहे, डेव्हलप करायचा आहे, स्केल करायचा आहे. ॲज अ बिझनेस ओनर तुम्हाला तुमच्या टीमला डिसिजन मेकिंगमध्ये इफेक्टिव्ह बनवायचं आहे. ॲज अ बिझनेस ओनर तुम्हाला डे टू डे ऑपरेशनमधून आपलं लक्ष कमी करून बिझनेसच्या ग्रोथवरती, नव्या प्रोडक्ट डेव्हलपमेंटवरती तुम्हाला फोकस करायचा आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हॅलो एव्हरीवन, मी Girish Joshi, international NLP trainer, coach आणि बिझनेस कन्सल्टंट. आज या व्हिडिओमध्ये आपण एक अतिशय इम्पॉर्टंट आणि महत्त्वाची माहिती, इन्फॉर्मेशन या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आता माझा प्रश्न आहे आणि खूप साऱ्या बिझनेस वर्कशॉपमध्ये मी हा प्रश्न पार्टिसिपंटना विचारतो. तो प्रश्न माझा तुमच्यासाठी सुद्धा आहे. प्रश्न असा आहे की हा देश कोण चालवतं? तुमचं उत्तर काय? बाय the way, ज्यावेळी ट्रेनिंगमध्ये मी हा प्रश्न विचारतो सो बऱ्याच लोकांचे वेगवेगळे आन्सर्स येतात. काही लोक म्हणतात पंतप्रधान चालवतात, काही लोक म्हणतात की हा देश राष्ट्रपती चालवतात, काही लोक म्हणतात सामान्य नागरिक चालवतात, तर काही जण म्हणतात टॅक्स पेयर्स चालवतात, काही जण म्हणतात की लोकप्रतिनिधी ज्यांना आपण निवडून दिलंय ते हा चालवतात. आणि मग मी त्यांना म्हणतो हे उत्तर चुकीचं आहे, कारण हे सत्य नाही आहे. हा देश ॲक्च्युली एक पुस्तक, एक बुक चालवतं, ज्याला आपण कॉन्स्टिट्यूशन म्हणतो, ज्याला आपण संविधान म्हणतो. इंटरेस्टिंग आहे ना? विचार करा, गेल्या 75 वर्षांमध्ये कितीतरी पंतप्रधान आले, कितीतरी राष्ट्रपती आले, कितीतरी लोकप्रतिनिधी निवडून आले आणि ते निघून सुद्धा गेले. आज ते नाही आहेत, पण तरीही देशाचा कारभार आणि देशाची व्यवस्था एका सिस्टमॅटिक वेनं व्यवस्थित चालू आहे. याचं कारण काय असेल बरं? कारण ज्यावेळी देश स्वतंत्र झाला तर भारतानं आणि त्यावेळच्या जाणकारांनी पहिली स्टेप टाकली, ते म्हणजे हा देश कसा चालवावा ह्याचं एक नियमावली तयार केली, ज्याला कॉन्स्टिट्यूशन, संविधान असं म्हणलं गेलं. हे मी का सांगतोय तुम्हाला? कारण हे आपल्या बिझनेससाठी कम्प्लिटली रिलेटेड आहे. तुम्ही ज्यावेळेस तुमचा व्यवसाय सुरू केला किंवा आज व्यवसायाच्या ज्या टप्प्यावरती आहात, तुमच्याकडं तुमच्या बिझनेसचं संविधान आहे का? तुमचा बिझनेस कसा चालवला जायला हवा, त्या बिझनेसमधले निर्णय कसे घ्यायला हवेत, हे तुम्हाला क्लिअर आहे का? हे जर नसेल तर तुम्ही तुमच्या बिझनेसला तुमच्या व्यतिरिक्त सुद्धा सस्टेन करण्यामध्ये चॅलेंज फेस कराल. हा व्हिडिओ तुम्हाला जागरूक करेल की तुम्हाला तुमच्या बिझनेसचं एक संविधान, कॉन्स्टिट्यूशन बनवायला हवं. कॉन्स्टिट्यूशन म्हणजे दुसरं तिसरं काहीच नाही आहे. कॉन्स्टिट्यूशन म्हणजे तुमचा हा व्यवसाय करण्यामागचा पर्पज काय, तुम्ही कोणत्या मूल्यांच्या आधारित तुम्ही तुमचा व्यवसाय करणार, कोणते प्रिन्सिपल्स, कोणते व्हॅल्यूज तुम्ही फॉलो करणार आहात, तुमचे प्रोडक्ट डेव्हलप करताना कुठल्या नियमावलींचा फॉलो करणार आहात, त्याचबरोबर तुम्ही तुमच्या पीपलला अपॉइंट करताना काय करणार आहात, HRमधल्या सिस्टम्स कशा असतील, फायनान्समधल्या सिस्टम्स कशा असतील, प्रोडक्ट डेव्हलपमेंटमधल्या असेल किंवा सेल्स आणि मार्केटिंगमधल्या सिस्टम्स कशा असतील, टफ टाईम तुमच्या कंपनीमध्ये आला तर तुम्ही डिसिजन्स कसे घ्याल आणि जर तुमच्या कंपनीमध्ये आनंद सेलिब्रेट करताना तो कसा केला जाईल, आणि इवन ते कॉन्स्टिट्यूशन बदलायचं असेल तरीसुद्धा काय करायला हवं हे सुद्धा त्याच कॉन्स्टिट्यूशनमध्ये, त्याच नियमावलीमध्ये बनवलं गेलेलं असेल.
हे जर कॉन्स्टिट्यूशन आपण बनवू शकलो तर आपण आपल्या बिझनेसला एका खऱ्या अर्थानं मूर्त स्वरूप द्यायला सुरुवात करतो, एक व्हर्च्युअल आयडेंटिटी द्यायला सुरुवात करतो, जी आयडेंटिटी स्वतःहून ग्रो व्हायला सुरुवात होते. खूप साऱ्या व्यावसायिकांनी स्वतःच्या बिझनेसमधून ठराविक वेळ काढला आणि त्यांनी स्वतःची एक नियमावली बनवली, स्वतःचं एक कॉन्स्टिट्यूशन बनवलं. तुम्ही आजपासून थोडा वेळ जर द्यायला सुरुवात केली आणि येणाऱ्या काही महिन्यांमध्ये तुमच्या बिझनेसचं एक कॉन्स्टिट्यूशन बनवायला सुरुवात केली तर खूप लवकर तुम्ही तुमच्या बिझनेसला लाँग टर्म ग्रो करू शकाल, सस्टेन ग्रोथ तुम्ही नक्की करू शकाल. बिझनेस कॉन्स्टिट्यूशनचे तीन मुख्य फायदे आहेत, ते कोणते आहेत ते पहिल्यांदा बघूया. जो पहिला बेनिफिट आहे तो आहे तुमची एंटायर डिसिजन मेकिंग टीम आहे ते एका पेजवरती येते, कारण त्यांना समजतं डे टू डे ऑपरेशन्समधले कोणकोणते डिसिजन्स कसे कसे घ्यायचे आहेत. ते घेण्यामध्ये कुठल्या एका व्यक्तीची गरज लागत नाही. आज खूप सारे व्यावसायिक असे आहेत जे थोडा वेळसाठी आपल्या बिझनेस लोकेशनपासून लांब गेले तर त्यांच्या टीमला डिसिजन्स घेता येत नाहीत. जर ते काही कामानिमित्त, पर्सनल कामानिमित्त बाहेर गेले तर कंटिन्युअस फोन येतो की हे डिसिजन्स कसे घ्यायचे आहेत. ह्याचं मुख्य कारण आहे टीमला क्लिअरच नाही आहे की डिसिजन्स कसे घ्यायला हवेत. business constitution हेल्प करतं तुमच्या टीम मेंबर्सना की डे टू डे ऑपरेशन्समधले डिसिजन्स कोणत्या मूल्यांच्या आधारित घ्यायचे आहेत आणि यामुळं तुमचे डिसिजन मेकिंगमधले जो वेळ आहे तो कमी होतो आणि तो टीमकडं ॲटोमॅटिकली शिफ्ट होऊन जातो. दुसरा इम्पॉर्टंट बेनिफिट बिझनेस कॉन्स्टिट्यूशनचा आहे तो म्हणजे तुमचा फोकस शिफ्ट होतो. खूप सारे व्यावसायिक इनिशियली व्यवसाय सुरू करतात, व्यवसाय थोड्या लेवलवरती स्केल करतात आणि डे टू डे ऑपरेशनमध्ये कम्प्लिटली एंगेज होऊन जातात आणि त्यांना वाटतं की मी बिझनेस करतोय. By the way, as a business owner तुमचा फोकस तुमच्या बिझनेसच्या ग्रोथवरती, नव्या ऑपॉर्च्युनिटीवरती, नव्या प्रोडक्ट डेव्हलपमेंटवरती, नव्या मार्केट डेव्हलपमेंटवरती असायला हवा. पण अजाणतेपणी आपण डे टू डे ऑपरेशन्समध्ये स्वतःला एंगेज करून टाकतो. ही जर एंगेजमेंट कमी करायची असेल आणि तुमचा फोकस शिफ्ट करायचा असेल ऑपरेशन्स टू ग्रोथ, तर तुम्हाला business constitution हेल्प करतं, कारण डे टू डे ऑपरेशनसुद्धा व्यवस्थित चालणं तितकंच गरजेचं आहे. बट तुमच्या अनुपस्थितीशिवाय, तुमच्या फोकसशिवाय ते होऊ शकेल का? बिझनेस कॉन्स्टिट्यूशनमध्ये अशी नियमावली तुम्ही ॲड करता किंवा असे नियम बनवता की हे निर्णय कसे घेतले गेले पाहिजेत आणि तुमची टीम त्याच नियमांना आधारित निर्णय घेते आणि इफेक्टिव्ह डिसिजन मेकिंग त्यामध्ये होतं. तुमच्या कंपनीमध्ये लोकांमध्ये leadership डेव्हलप व्हायला सुरुवात होते, त्यांच्यामध्ये करेज वाढतं, त्यांच्यामध्ये कॉन्फिडन्स वाढतो आणि हळूहळू क्वालिटी लोक तुमच्या टीममध्ये सामावायला सुरुवात होतात, तयार व्हायला सुरुवात होतात. आणि तिसरा मोस्ट इम्पॉर्टंट बेनिफिट बिझनेस कॉन्स्टिट्यूशनमुळे होतो तो म्हणजे तुम्ही तुमच्या बिझनेसला स्केल करायला सुरुवात करता. कारण ज्यावेळी तुमचा डे टू डे ऑपरेशन्समधून वेळ निघून जातो, कमी होतो, त्यावेळी तुमचा पूर्ण फोकस बिझनेसच्या नव्या ग्रोथवरती, नव्या ऑपॉर्च्युनिटीवरती जातो आणि as a business owner, as a entrepreneur तुम्ही तुमच्या बिझनेसला वेगानं ग्रो करण्यावरती काम करायला सुरुवात करता.
So business constitution हा अतिशय महत्त्वाचा पार्ट आहे, जो प्रत्येक व्यावसायिकानं वेळ देऊन स्वतःहून करण्यासारखा पार्ट आहे. आज कितीही तुम्ही बिझी असला आणि डे टू डे ऑपरेशनमध्ये एंगेज असला तरी एक ठराविक वेळ काढात आणि business constitution, स्वतःच्या बिझनेसचं कॉन्स्टिट्यूशन लिहायला सुरुवात करा, नियमावली बनवायला सुरुवात करा, जेणेकरून येणाऱ्या कालावधीमध्ये तुम्ही तुमच्या बिझनेसला ग्रो करू शकाल आणि वेगानं पुढे घेऊन जाऊ शकाल. एक लाँग टर्म व्हिजन तुम्ही तुमच्या ऑर्गनायझेशनला देऊ शकाल आणि एक प्रॉफिटेबल सस्टेनेबल ऑर्गनायझेशन बिल्ड करू शकाल. Thank you.